नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. यावर्षी नागपंचमी हा सण मंगळवार दिनांक 29 जुलैला आलेला आहे. आपली हिंदू संस्कृती ही निसर्गावर, पशुपक्ष्यांवर, प्राण्यांवर प्रेम करणारी आहे. हिंदू धर्मातील प्रत्येक सणाचा निसर्गाशी कोणत्या ना कोणत्या कारणाने संबंध हा येतोच. श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. शिवशंकर हे आपल्या गळ्यात नाग धारण करतात, तर भगवान विष्णू हे शेष नागाच्या शय्येवर पहुडलेले असतात. उद्या मंगळवार 29 जुलैला आहे नागपंचमी आणि आज आहे नागचतुर्थीचा उपवास. नागचतुर्थीच्या उपवासाला भावाचा उपवास असे देखील म्हटले जाते. नागपंचमीला नागदेवतेची पूजा केली जाते. तर या पूजेसाठी अशी नागदेवतेची मातीची प्रतिमा मिळते, त्याची पूजा आपण आपल्या देवघरात करायची असते. ज्यांच्याकडे असे मातीचे नाग मिळतात त्यांनी असे मातीचे नाग घेऊन आपण त्यांची पूजा करायची आहे आणि नसेल तर आपण भिंतीवर आपण नागाची प्रतिमा काढून त्याची पूजा करावी किंवा एखाद्या कागदावर आपण नागाची प्रतिमा काढायची आहे. नाग, नागिन आणि त्यांची दोन पिले अशी प्रतिमा आपण कागदावर काढून हा कागद भिंतीला चिटकवायचा असतो देवघराजवळ आणि त्याची पूजा केली जाते. तर काही ठिकाणी पाटावर तांदळाने, रांगोळीने किंवा पिठाने नागाची प्रतिमा काढली जाते आणि त्याची पूजा केली जाते. प्रत्येक भागानुसार ही पद्धत वेगळी आहे. आमच्याकडे अशी मातीचे नाग मिळतात आणि त्याचीच पूजा केली जाते. ज्या ठिकाणी वारुळ असते तेथे जाऊनही आपण नागदेवतेची पूजा करू शकता. बऱ्याच गावामध्ये नागोबाचे मंदिरही असेल तर तेथेही जाऊन तुम्ही पूजा करू शकता. नागपंचमी दिवशी काही विशेष कामे केली जात नाहीत. त्यामध्ये चिरणे, कापणे, तळणे या गोष्टी नागपंचमी दिवशी टाळल्या जातात. तसेच शेतकरी शेतामध्येही काम करत नाहीत किंवा नांगर चालवत नाहीत. यामागचे मुख्य कारण म्हणजे शेतात नांगर चालवत असताना नागदेवतेला इजा होऊ नये म्हणून या दिवशी शेतामध्ये नांगर चालवला जात नाही. तर अगदी सोप्या पद्धतीने आपण नागदेवतेची पूजा कशी करावी ते पाहू. आपण आपल्या देवघराजवळ पाटावर ही पूजा मांडणी करायची आहे किंवा तुम्ही देवघरातच केली तर देखील चालेल. प्रथम दिवा प्रज्वलित करून दिव्याचे पूजन करून घ्यायचे आहे आणि तांदळाच्या दोन राशी ठेवून त्यावर नागनागिनीची प्रतिमा ठेवायची आहे. तुमच्याकडे जर अशी नागदेवतेची प्रतिमा मिळत नसेल तर तुम्ही कागदावर नागदेवतेची प्रतिमा काढायची आहे आणि तो कागद आपण भिंतीवर चिटकून त्याची पूजा करायची आहे किंवा तुम्ही पाटावर कापड अंथरून त्यावर पिठाने, तांदळाने किंवा रांगोळीने नागदेवतेची प्रतिमा काढायची आहे. नागनागिन आणि त्यांची दोन पिले अशी प्रतिमा तुम्ही तांदळाने काढली तरी देखील चालेल आणि त्याची पूजा तुम्ही करायची आहे. नागदेवतेला हळद, कुंकू आणि भस्म लावायचे आहे. दुर्वा आणि आगाडा अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर आपण कापसाचे वस्त्रही नागदेवतेला अर्पण करायचे आहे. नागपंचमीला अशी आपण नागदेवतेची पूजा केल्याने सुख समृद्धी मिळते, कालसर्प दोषापासून देखील मुक्ती मिळते. म्हणून आपण नागपंचमीला आपल्या घरामध्ये नागदेवतेची अशी पूजा करावी. नागपंचमीला स्त्रिया नागदेवतेला आपला भाऊ म्हणून त्याची पूजा करतात.
स्त्रियांनी आपल्या माहेरी काही अडचण असतील किंवा काही आर्थिक अडचणी असतील, नोकरी लागत नसेल किंवा लग्न जमत नसेल, संतती नसेल तर या दिवशी नागदेवतेची पूजा करून आपल्या माहेरी ह्या अडचणी चालू आहेत आणि त्या अडचणीतून त्यांना मार्ग मिळू दे अशी नागदेवतेला विनंती करायची आहे. आपल्या भावाच्या माहेरच्या सुखासाठी या दिवशी नागदेवतेला प्रार्थना करायची आहे. नागपंचमीच्या आदल्या दिवशी नागचतुर्थीचा उपवास केला जातो. हा नागचतुर्थीचा उपवास का केला जातो यासाठी एक कथा आहे. सत्येश्वरी नावाची कनिष्ठ देवी होती. सत्येश्वर हा तिचा भाऊ. या सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. त्यामुळे भावाच्या शोकात सत्येश्वरीने अन्नत्याग केला. सत्येश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा सत्येश्वरीने त्या नागरूपाला आपला भाऊ मानले. त्यावेळी नागदेवतेने वचन दिले की जी बहीण माझा भाऊ म्हणून पूजा करेल तिचे मी रक्षण करेन. त्यामुळे त्या दिवसापासून नागाची पूजा करून स्त्रिया नागपंचमी साजरी करतात आणि आपल्या भावाला चिरंतन आयुष्य लाभावे, अनेक आयुधांची प्राप्ती त्याला व्हावी, तो प्रत्येक दुःख आणि संकट यातून तारला जावा म्हणून हा एक दिवस म्हणून नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास केला जातो. नागपंचमीला स्त्रिया नवीन वस्त्र अलंकार प्रदान करतात आणि नागपंचमी सण साजरा करतात. आपल्या घरामध्ये, वारुळामध्ये किंवा तुम्ही नागदेवतेच्या मंदिरात जाऊन पूजा करणार असाल तर ही पूजा आपल्याला सकाळी 12च्या आत करायची आहे. नैवेद्यामध्ये आपण दूध आणि लाह्या यांचा नैवेद्य आपण नागदेवतेला दाखवायचा आहे. नागदेवतेची अशा पद्धतीने पूजा केल्यानंतर आपण एक मंत्र म्हणायचा आहे. अनंत आणि नागभ्यो नमः हा मंत्र आपण म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्ही 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा म्हणू शकता. नागचतुर्थीचा उपवास हा काही ठिकाणी संध्याकाळी सोडला जातो तर काही ठिकाणी हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो. तर ज्यांचा सोमवार आणि भावाचा उपवास हे दोन्ही उपवास आहेत त्यांनी आपण दुसऱ्या दिवशी सकाळीच हे दोन्ही उपवास सोडायचे आहेत. म्हणजे हे दोन्ही उपवास आपल्याला मंगळवारी सकाळी सोडायचे आहेत. नागपंचमीला नागदेवतेची पूजा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला ही पूजा काढायची आहे. तुम्ही जर कागदावरती नागाची प्रतिमा काढली असेल तो कागद पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे आणि जर अशी मातीची प्रतिमा असेल तर तुम्ही तुळशीमध्ये किंवा आपल्या अंगणातील कुंडीमध्ये ही नागाची प्रतिमा ठेवायची आहे. तर अशी सोप्या पद्धतीने आपण नागपंचमीला नागदेवतेची पूजा करू शकतो. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa YouTube channel subscribe करा. धन्यवाद.